Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
परवाकडेच आम्ही दिल्लीत होतो. आपल्या इंडिया आघाडीची दिल्लीत सभा होती आणि दिल्लीतली सभा ही काही प्रचाराची सभा नव्हती, निवडणुकीची सभा नव्हती, पण तिथे सुनीता केजरीवाल ताई असतील किंवा कल्पना सोरेन ताई असतील, या दोघी आपल्या ज्या बहिणी आहेत, अरविंद केजरीवालजींच्या धर्मपत्नी आणि हेमंत सोरेनजींच्या धर्मपत्नी, यांना ताकद देण्यासाठी सभा होती. कारण त्या दोघी एका महाशक्ती विरुद्ध लढत आहेत, जी महाशक्ती आता तानाशाही होत चाललेली आहे. दिल्लीतलं जे वातावरण पाहिलं मी, तुम्हाला आज सांगतो, मी इथे इकडे उभं राहून तुम्हाला दावा करून सांगतोय, खात्रीने सांगतोय की दिल्लीतल्या सातच्या सात जागा या काँग्रेस आणि आम आदमी पक्ष जिंकणार म्हणजे जिंकणारच. वातावरण बदलत चाललंय. मी तेजस्वी यादवशी त्या दिवशी गप्पा मारत होतो, कधी कधी मी त्यांच्याशी फोनवर बोलत असतो. एक दोनदा जाऊन त्यांना बिहारमध्ये जाऊन भेटलो आणि तिथे देखील बिहारमध्ये देखील परिवर्तन होणार आहे. वातावरण जे आहे, भाजपाचे जे तीन मित्र पक्ष आहेत, कुठे कोणी सांगू शकेल का मित्र पक्ष कोण आहेत भाजपचे? गद्दारांना वापरलं जातं, गद्दार मित्र पण वापरत नाही, बरोबर आहे. ईडी, सीबीआय, I T किती लोकांनी ऐकलं यांच्याबद्दल? जरा हात वरती करून सांगा मला. ऐकलं ना सगळ्यांनी? हे तीन मित्र पक्ष जे आहेत, ऐन निवडणुकीत त्यांनी अरविंद केजरीवालजींना अटक केलेली आहे, हेमंत सोरेनजींना अटक केलेली आहे, दोन मुख्यमंत्र्यांना त्यांनी अटक केलेली आहे. का? तर ते भाजपच्या विरोधात लढाई करत आहेत, लढत लढत आहेत, भ्रष्टाचारी लोकांच्या विरोधात लढत आहेत, म्हणून ह्या दोन मुख्यमंत्र्यांना त्यांनी अटक केलेली आहे. या दोन अटकेमुळे आपल्या देशाची, आपल्या भारताची, आपल्या हिंदुस्थानाची बदनामी जगभरात झालेली आहे. भाजपाने जी बदनामी आपल्या देशाची जगभरात केलेली आहे, त्याचं उत्तर हे आपल्याला द्यायचं आहे. गेले दहा वर्ष असेल, गेले पाच वर्ष असेल, ज्या अन्यायाच्या विरुद्ध आपण लढत आहोत, दोन हजार एकोणीस पासून जो अन्याय सहन करत आलेला आहोत, काल परवाकडेच, कालच मला वाटतं एप्रिल फुल डे होता, बरोबर? काल कोणी कोणाला मी फोन केला, मी म्हणलो अरे एप्रिल फुल डेच्या तुम्हाला शुभेच्छा देतो. तो म्हणतो साहेब एप्रिल फुल डेची गरज नाही आपल्याला, आपल्या देशात अच्छे दिन आपण साजरे करतच आहोत. गेले पाच वर्ष असेल, गेले दहा वर्ष असेल, एका मागोमाग एक, एका मागोमाग एक जुमल्यांबद्दल आपण ऐकत राहिलो. आपण शिवसेना म्हणून पण त्यांना बळी पडलो होतो, पंचवीस वर्ष त्यांचे मित्र पक्ष म्हणून त्यांच्या सोबत राहिलो.
जेव्हा त्यांच्यासोबत कोणीही नव्हतं, जेव्हा भाजपसोबत कोणीही नव्हतं, तेव्हा आपण शिवसेना म्हणून त्यांच्यासोबत उभं राहिलो, त्यांच्या कठीण काळात उभं राहिलो. पण त्यांचे जेव्हा अच्छे दिन आले आणि आपण त्यांना विचारलं की आता तुमचे तर अच्छे दिन आले, आम्हाला सांगा आमच्या देशाचे अच्छे दिन कधी येतील, तेव्हा आपल्यासोबत युती त्यांनी तोडली. होय, त्यांनी युती तोडली होती दोन हजार चौदा मध्ये. आणि तेव्हा आपल्याला जेव्हा बाहेर काढल्यानंतर सांगितलं आपण धोका दिला. दोन हजार एकोणीस मध्ये पण असंच झालं, लोकसभेसाठी आपल्याला वापरून घेतलं. Use and throw, use and throw हीच त्यांची पॉलिसी राहिलेली आहे. आणि ती यूज अँड थ्रो, वापरा आणि फेका, हे जे धोरण आहे त्यांचं, हे आपल्याला आता दिसून येत आहे. जे चाळीस गद्दार आमदार आणि जे काही त्यांच्याबरोबर खासदार गद्दार गेलेले आहेत, त्यांची काय स्थिती झालेली आहे आज तुम्ही मला सांगा. आपल्याकडून ठळकपणे आपण संजयजींना जेव्हा उमेदवारी दिली, लोकांसमोर दिली, तुमच्यात फिरणारा माणूस आहे की नाही तो? संजयजी तुमचं काम करतात की नाही करत? तुमच्या तुमच्या सोबतच राहतात की नाही राहत? राहतात ना. मग तुम्ही मला सांगा, जर आपण महाविकास आघाडी म्हणून आपले उमेदवार जाहीर केलेले आहेत, होर्डिंगवर आहेत, बॅनरवर आहेत, तुमच्या मनात आहेत, तुमच्या हृदयात आहेत, आणि लवकरच तुम्ही त्यांना दिल्लीला पाठवणार ही मला खात्री पटलेली आहे. पण तुम्ही मला सांगा, समोरून उमेदवार जाहीर झाले की नाही झाले? भाजपाचे उमेदवार राहणार की गद्दारांचे उमेदवार राहणार? मिंदे गटाचे उमेदवार राहणार की भाजपाचे उमेदवार राहणार? बहात्तर तास राहिलेले आहेत निवडणुकीच्या फॉर्म भरण्यासाठी, पण अजून पण तिथे विरोधक नाहीये. आणि हे एक चांगलं चित्र आहे. संजयजी तुम्हाला घाबरले, शिवसेनेच्या आणि काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या या ताकदीला, मित्रपक्षांच्या ताकदीला घाबरलेले आहेत आणि म्हणून समोरून उभे उमेदवार कोणीच नाही. कदाचित दोघांमधून कोणाचाही जॅकपॉट लागू शकतो, बोली कदाचित लावली असेल, आम्ही एवढे देतो तुम्ही तेवढे देतो, कारण यांचं एवढ्याच्यातच काम चालतं. खोके धोके धोके खोके खोके धोके धोके खोके. आता जनता सांगेल बहुत हुए धोके खोके, अभी घर भर को रोके रोके. पण हे वातावरण, असं वातावरण बदलेल हे कोणी अपेक्षा केली नव्हती. आपल्याला माहितीये गेल्या पाच वर्षामध्ये आपण दोन की तीन सरकार पाहिले. एक सकाळची जी शपथविधी झालेली, ते पण बहात्तर तासाचंच सरकार होतं, ते पण धोक्याचंच सरकार होतं. मग नंतर आपलं महाविकास आघाडीचं सरकार बनलं आणि ते महाविकास आघाडीचं सरकार म्हणजे शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, आपले सगळे मित्र पक्ष सगळ्यांना एकत्र घेऊन आपण जे सरकार बनवलं ते ह्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीचं सरकार होतं. प्रत्येकाला वाटायचं की होय हे माझं सरकार आहे. महिलांना खास करून वाटायचं की माझा कुटुंब प्रमुख उद्धव साहेब ठाकरे जो माझा मोठा भाऊ आहे तो मुख्यमंत्री म्हणून बसलाय. वाटायचं की नाही वाटायचं? इथे मोठ्या संख्येत महिला बसलेल्या.
शेतकऱ्यांना वाटायचं महाराष्ट्रभरात ज्या ज्या जिल्ह्यात मी गेलेलो आहे, ज्या ज्या तालुक्यामध्ये गेलो, ज्या ज्या बांधावर गेलेलो आहे, तिथे शेतकरी बांधव मला सांगतात आणि खास करून माईक घेऊन हातात घेऊन सांगतात की उद्धव ठाकरेंनी जी कर्जमुक्ती आमच्यासाठी केली होती ती आमच्यापर्यंत पोहोचली, पण आधीच्या आणि नंतरच्या कर्जमुक्ती ह्या फसव्या होत्या. बरोबर की नाही? इथे किती शेतकरी बांधव आहेत जरा हात वरती करून मला दाखवा. आले तर सगळे शेतकरी बांधव आहेत. तुम्ही मला सांगा, आणि मी जर खोटं बोलत असेल तर खोटं म्हणून सांगा, उद्धव ठाकरे साहेबांनी जी आपल्याला कर्जमुक्ती दोन लाखापर्यंतची जी दिलेली ती आपल्यापर्यंत पोहोचली की नाही पोहोचली? उद्धव साहेबांनी जी कर्जमुक्ती आपल्याला दिली ती आपल्याला फायद्याची होती की नव्हती? त्यांनी जे वचन दिलं होतं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला ते वचन पाळलं की नाही पाळलं? आणि त्यानंतर जे सरकार आलं, जे अवकाळी सरकार आपल्या डोक्यावर बसलेलं आहे, त्या सरकारने जी कर्जमुक्ती सांगितली, दिली, मी दिली सांगत म्हणतच नाही, एक तर ते कर्ज माफी बोलतात, आपण कर्जमुक्ती बोलतो, कारण आपल्यासाठी शेतकरी हा अन्नदाता आणि अन्नदाता देवो भव ही संस्कृती घेऊन आपण पुढे चालणारे लोक आहोत. पण आज जे भाजपचं